रामकृष्ण हरी. मी तनिष्का शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आनंदी राहणं खूप गरजेचं असतं. जेवढं जास्त आपण आनंदी राहू तेवढं जास्त आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपलं आयुष्य अजून सुखकर होतं आणि आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम असे चुटकीसरशी गायब होतात, बरोबर ना? पण प्रत्येक वेळेस स्वतःला आनंदी ठेवणं जमत नाही, आनंदी राहणं जमत नाही. मग आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे? तर पहिली गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, रिकामी जागा ही सैतानाचं घर असते. मग तुम्ही तुमचं मन, डोकं कायम कुठल्या ना कुठल्या कामामध्ये गुंतवून ठेवायला शिका. जेवढं जास्त मन आणि डोकं आपलं रिकामं राहील की नाही तेवढं जास्त त्याच्यामध्ये निगेटिव्ह थॉट्स, नकारार्थी विचार, त्याचबरोबर भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी आपल्या मनामध्ये येत राहतात आणि आपण त्यावरतीच विचार करत बसतो आणि आपण पास्टमध्ये जगतो, प्रेझेंट मुमेंट जगत नाही. सो तुमचं मन, डोकं कुठल्या ना कुठल्या तरी कामामध्ये गुंतवून ठेवायला शिका, ज्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये वाईट विचार, त्याचबरोबर भूतकाळातले विचार येणार नाहीत आणि तुम्ही प्रेझेंट मुमेंट जगायला शिकाल. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आवडीचं सॉन्ग, एखादं बॅकग्राऊंड म्युझिक तुम्ही काम करत असताना ऐकायला शिका. याने काय होतं माहिती आहे, तुमचं माइंड रिलॅक्स राहतं आणि तुम्ही कामावरती कॉन्सन्ट्रेशन करू शकता, कुठलेच विचार तुमच्या मनामध्ये त्यावेळेस येणार नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे लहान मुलांसोबत वेळ घालवायला शिका. एक गोष्ट लक्षात ठेवा, लहान मुलांकडे खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी असते. जेवढा जास्त आपण त्यांच्यामध्ये वेळ घालवू ना तेवढा आपण आपल्यातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर टाकतो आणि त्यांच्यातली पॉझिटिव्ह एनर्जी गेन करत राहतो. तुम्ही कधी एक्सपिरियन्स केलंय की नाही माहित नाही, पण कधी आपल्याकडे एखाद्या लहान बाळाने रस्त्याने जात असताना किंवा गार्डनमध्ये जर आपल्याकडे एखाद्या लहान बाळानं बघितलं आणि हसलं तर आपल्या चेहऱ्यावरती कधी स्मित हास्य उमलून जातं हे आपल्या आपल्यालाच कळत नाही. म्हणजे एवढी त्यांच्यातली पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे पास होत असते. सो लहान मुलांसोबत वेळ घालवायला शिका. आपण आपलं दुःख विसरून आनंदी जगायला शिकतो. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणाकडूनच कोणत्याच प्रकारच्या अपेक्षा ठेवू नका. जेवढं जास्त आपण इतरांकडून अपेक्षा ठेवतो ना तेवढा त्याचा अपेक्षा भंग होतो, त्या अपेक्षा पूर्ण केल्या जात नाहीत आणि आपल्याला त्रास होत असतो, मग आपण आनंदी राहत नाही. सो बेटर वे की तुम्ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवा आणि त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा, त्या पूर्ण करण्यासाठी काम करत राहा. पाचवी गोष्ट म्हणजे तुमच्या हसण्यावर, बोलण्यावर, चालण्यावर, रडण्यावरती तुमची सत्ता ठेवा. बघा, आपल्या आनंदाच्या चाव्या जर आपण इतरांच्या हातात दिल्या ना तर ते लोक काय करतात माहितीये, निस्वार्थपणे आपला विचार न करता स्वार्थीपणे फक्त त्यांचा विचार करून त्यांच्या मनाला वाटेल तसं वागतात आणि आपल्या मनावरती त्याचा काय परिणाम होतात याचा विचार करत नाहीत. त्याच्यामुळे स्वतःवरती प्रेम करा. तुमच्या हसण्यावर, बोलण्यावर, चालण्यावर, रडण्यावर तुमची सत्ता ठेवा. तुम्हाला ज्यावेळेस बोलावं वाटेल त्यावेळेस दिलखुलासपणे बोला. तुम्हाला रडावं वाटते ना तुम्ही रडा, तुम्हाला हसावं वाटतंय तुम्ही हसा. तुमची सत्ता ठेवा. तुमच्या वागण्यावरती, तुमच्या बोलण्यावर तुमची सत्ता ठेवा आणि स्वतःवरती प्रेम करा. जेवढं तुम्ही जास्त स्वतःवरती प्रेम कराल तेवढं तुम्ही जास्त आनंदी राहाल.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramkrishna Hari.